नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका अशा भयानक घटनेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतील. ही केवळ एका आत्महत्येची बातमी नाही, तर एका साध्या प्रेमळ मुलीच्या आयुष्याची आणि तिच्यावर झालेल्या क्रूर अत्याचाराची कथा आहे. ही कथा आहे आशाराणी भोसले हिची. Solapur हादरले, कारण पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजं असतानाच तशीच एक हृदयद्रावक घटना इथे समोर आली आहे. मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी येथील आशाराणीने आपलं जीवन संपवलं आहे. पण मंडळी, आशाराणीने आत्महत्या केली नाही तर तिची हत्याच झाली आहे असा गंभीर आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे. आशा आणि पवन भोसले यांचा प्रेमविवाह झाला होता. पाच नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांचं लग्न झालं होतं. एका घरगुती कार्यक्रमातून त्यांची ओळख झाली होती. प्रेम जुळलं आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आशाराणीच्या मोठ्या बहिणीचं लग्न पवनच्या मोठ्या भावासोबत झालं होतं, त्यामुळे हे नातं घरचं होतं. सुरुवातीची दोन वर्षे सर्व काही सुरळीत चाललं होतं. आशाला वाटलं तिचं आयुष्य आता सुखी होईल. पण दोन वर्षांनंतर त्या सुखी संसाराला दृष्ट लागली. पवन भोसले आणि त्याच्या घरच्यांकडून, म्हणजे सासू अलका भोसले आणि सासरे बलभीम भोसले यांच्याकडून आशाराणीकडे पैशांची मागणी सुरू झाली. मंडळी, कशासाठी पैसे? तर कार घेण्यासाठी आणि इतर खर्चांसाठी. त्यांनी आशाराणीला वारंवार माहेरून पैसे घेऊन ये म्हणून छळायला सुरुवात केली. आशाराणीचे आई-वडील गरीब परिस्थितीत होते. त्यांना ही मागणी पूर्ण करणे शक्य नव्हतं. पण मोठ्या मुलीचा संसार त्याच घरात होता, म्हणून त्यांनी मिळेल तिथून पैशांची तजवीज करून पवनला पाठवले. पण हा छळ इथेच थांबला नाही. आशाराणीला फक्त पैशांसाठीच त्रास दिला जात नव्हता, तर तिला मानसिक आणि शारीरिक त्रासही दिला जात होता. तिला म्हणायचे, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, तू नवऱ्याची इज्जत करत नाहीस. अशा शब्दांच्या माऱ्याने तिचा आत्मविश्वास पूर्णपणे डगमगला होता. आणि मग तो भयानक छळ सुरू झाला, ज्यामुळे एका निष्पाप जीवाला आपला देह सोडावा लागला. आशाराणीला पहिली मुलगी झाली होती. सासरच्या लोकांना मुलगा हवा होता. मुलगी झाल्यापासून सासरच्या लोकांनी आशाराणीला जास्तच त्रास देण्यास सुरुवात केली. तिच्यावर मुलगी झाल्याचा ठपका ठेवला गेला.
दुसऱ्यांदा ती गर्भवती राहिली. पण जेव्हा घरात कळालं की पुन्हा मुलगी आहे, तेव्हा त्या क्रूर लोकांनी तिला ढकलून देऊन त्या बाळास संपवलं. कल्पना करा मंडळी, एका आईसाठी याहून मोठी वेदना काय असेल? तिच्या पोटातल्या निष्पाप जीवालाही त्यांनी जगू दिलं नाही. आणि एवढ्यावरच ते थांबले नाहीत. ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आशाराणीला सासरच्या लोकांनी घरातून हाकलून दिलं. ती आपल्या छोट्या मुलीला घेऊन रायचूर येथील माहेरी गेली. आई वडिलांनी तिला थोडं दिवस सांभाळून घेतलं. पण इथेही विचित्र घडलं. तिच्या पतीने उलट आशाराणीच्या विरोधातच पोलिसात तक्रार दिली की पत्नी नांदायला येत नाहीये. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांसमोर हजर झाल्यानंतर समुपदेशन करण्यात आलं. आशाराणीला वाटलं आता तरी सर्व काही ठीक होईल. तिने आणि पवनने एकत्र नांदण्यास होकार दिला. तिने पुन्हा संसाराला सुरुवात केली. पण तिचा छळ पुन्हा सुरूच होता. वारंवार पैशांची मागणी, मानसिक त्रास आणि तिच्या आईने सांगितलं की पवनने दोन वेळा व्हिडिओ कॉल करून आशाराणीला त्यांच्यासमोर मारहाण केली होती. आशाराणी पुन्हा गर्भवती होती. तिला तीन महिने झाले होते. पण पुन्हा मुलीचा संशय असल्याने सासरच्या लोकांनी तिला त्रास देण्यास सुरुवात केली. तिला जगूही दिलं जात नव्हतं आणि मरणही मिळत नव्हतं. आणि मग तो दिवस उजाडला. तीन जून मंगळवार दुपारी पावणे एक वाजता मोहोळ येथील चिंचोलीकाठी औद्योगिक वसाहतीमधील आशाराणीच्या राहत्या घरातील दरवाजाच्या चौकटीला साडी बांधून तिने गळफास घेतल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यू अशी नोंद केली. पण मंडळी, तिच्या नातेवाईकांनीही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप केला आहे. बरोबरच आहे ना त्यांचं. ही आत्महत्या कशी? ही तर हत्याच आहे. प्रेमविवाह केला होता पवनने तिच्यासोबत. प्रेमासारख्या पवित्र भावनेला अशा लोकांमुळे दृष्ट लागते. आशाराणीने आत्महत्या केली नाही, तिचा खून करण्यात आला आहे. अकरा फूट उंचीवर ती स्वतःला फाशी कशी देऊ शकते? त्यांच्या म्हणण्यानुसार दोरीला चार गाठी आहेत, तिच्या चेहऱ्यावर जखमा आहेत. हे सर्व पुरावे दाखवून तिच्या वडिलांनी आणि भावाने ठामपणे सांगितलं की ही आत्महत्या नव्हे तर आशाराणीची निर्घृण हत्या आहे. त्यांच्या तक्रारीवरून मोहोळ पोलीस ठाण्यात पती पवन भोसले, सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आशाराणीचे नातेवाईक अजूनही न्याय मिळावा म्हणून धडपडत आहेत. मंडळी, हे काय होतंय? एका प्रेमविवाहानंतर त्यांचं असं भयानक रूपांतर का होतंय? मुलीचा जन्म हा गुन्हा आहे का? एका निष्पाप जीवाला पोटातच संपवण्याचा अधिकार कोणाला आहे? कोणालाच नाही. केवळ पैशांसाठी, एका कारसाठी एका जीवाला इतका त्रास का दिला जातो? आपण समाजात अजूनही किती बालिशपणे वागतो. मुलगा हवा हा हट्ट, हुंड्याची लालसा आणि स्त्रीला तुच्छ लेखण्याची ही वृत्ती कधी थांबणार? आपल्या कुटुंबाप्रती, आपल्या नात्याप्रती, आपल्या समाजाप्रती आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत आहेत की नाही? एक स्त्री, एक पत्नी, एक सून जी फक्त एक वस्तू आहे का, जिच्यावर हवे तसे अत्याचार कराल? पुण्यात वैष्णवी हगवणे, सोलापुरात आशाराणी, हे प्रकार का थांबत नाहीत? या घटनेतून आपल्याला हेच शिकायला मिळते की समाजाने आता हे मुलांसारखं वागणं थांबवायला हवं. प्रत्येक जीवाचं मूल्य ओळखावं, स्त्री पुरुषांची समानता जपावी आणि क्रूरतेऐवजी माणुसकीने वागावं. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.